नमस्कार दर्शको, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये आता आपल्याबरोबर रसिकाताई खाडे ह्या सुद्धा प्रचारात आहेत आणि सध्या न- वॉर्ड नंबर पाचची जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं भाजपाचा प्रचार चालू आहे, ज्या पद्धतीनं भाजपा इथं भाजपानं जे चार उमेदवार दिलेले आहेत ते अतिशय नवखे उमेदवार आहेत, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले हे उमेदवार आहेत. आज आपण रसिकाताईंना विचारतोय की भाजपाला इथं कसा पाठिंबा मिळतोय, इथल्या उमेदवारांना कसा पाठिंबा मिळतोय. ताई नमस्ते. अं, मला सांगा मॅडम की आता सध्या भाजपाचा इथं जो प्रचार चालू आहे वॉर्ड नंबर पाच मध्ये, वॉर्ड नंबर पाच मध्ये काय परिस्थिती आहे नेमकी?
परिस्थिती आता भाजपच्या बाजू बाजूनेच आहे. नवखे उमेदवार असले तरी भाजपने त्यांना अ, न- उमेदवारी दिलेली आहे आणि लोकांनी पण त्यांना एक्सेप्ट केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रस अ, प्रमाणात त्यांचा उत्साह दिसतो लोकांमध्ये की आता घराणेशाही सोडून लोक आता नवख्यांना अ, संधी देत आहेत. कारण अ, आपल्या वॉर्डचा विकास करण्यासाठी रस्ते सुर रस्ते सुरक्षा असेल, पाणी व्यवस्था असेल, त्यासाठी अ, लोकांनी हा निर्- निर्णय घेतलेला आहे आणि इथला उत्साह पाहता यावेळी कमळ हे फुलणारच आहे.
हा. म्हणणारच.
आणि आपल्या सरकारने पण खूप साऱ्या योजना दिलेल्या आहेत, त्याचा कुठे खंड पडू नये असं मला वाटतं.
हा.
त्यामुळे लोकांनी पण विचार करून निव- अ, निवडून द्यावे. कारण अ, आपल्या सरकारने लहान मुलांपासून ते वयोवृद्ध होऊपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी योजना आखलेल्या आहेत, योजना दिलेल्या आहेत. लाडकी बहीण असेल, उज्ज्वला गॅस असेल, लाडकी लेक असेल, तर बऱ्याच साऱ्या अशा योजना लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोकांनी त्या घेतलेल्या आहेत आणि त्या अविरत चालू राहावे हे जर का लोकांना वाटत असेल तर आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही आहे.
हा. हा.
त्यामुळे लोकांनी अ, विचार करून भाजपलाच निवडून द्यावे. भाजपचे हे चार उमेदवार आहेत, हे फायनल निवडून यावे हीच विनंती.
त्या आ- आता आपण बघितलं की ताई म्हणाल्या की इथं लाडकी बहीणसारखी योजना असून दे किंवा इतर ज्या योजना ज्या महिलांच्यासाठी आहेत, या नागरिकांच्यासाठी आहेत, त्या योजनांचा कुठंतरी इथं चांगला फायदा होईल आणि इथं भाजपा जिंकेल असं आता रसिकाताई खाडे यांनी सांगितलेलं आहे.